The Saraswat किचनच्या या नवीन रेसिपीत तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, सर्वप्रथम जवळजवळ चार महिन्यांनी आज रेसिपी शेअर करतो आहे, त्याबद्दल क्षमस्व. इथे सादर केलेल्या रेसिपी तुम्हाला आवडत आहेत हे पाहून खूप आनंद होतोय. त्यामुळेच आपला यूट्यूब परिवार लवकरच तीन हजार पार होईल, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आजची आपली रेसिपी माझी आजी
जयंती नाना केरकर
साधारण सत्तर वर्षांपूर्वी मद्रास म्हणजे आत्ताचे चेन्नई येथे असताना शिकली होती, ती जशीच्या तशी इथे सादर केली आहे.
Kitchen essentials, cookware आणि dining products रोजच्या deals मिळवण्याकरिता आमचा चानेल आजच जॉईन करा. आता Telegram आणि WhatsApp दोन्हीवर उपलब्ध. चानेल लिंक स्क्रीनवर आणि description सापडेल.
या रेसिपीकरिता लागणारे साहित्य आहे तीनशे ते चारशे ग्राम पडवळ मध्यम चिरलेला, एक टोमॅटो मध्यम चिरलेला, एक कांदा बारीक चिरलेला, आलं बारीक चिरलेलं, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा वाटी भिजवलेली चणा डाळ, कोथिंबीर, तेल. फोडणीकरिता मोहरी, हिंग, कढीपत्ता, दोन ते तीन अख्ख्या काश्मीरी लाल मिरच्या आणि उडीद डाळ आणि चवीपुरतं मीठ. सर्वप्रथम पडवळ, आलं, हिरवी मिरची, लसूण, कांदा, टोमॅटो आणि चणा डाळ एकत्र करा. त्यात किंचित पाणी घालून कुकरमध्ये एक शिटी काढून शिजवून घ्या. हे जिन्नस शिजल्यावर त्यात चवीपुरतं मीठ घाला. खमंग फोडणीकरिता दोन ते तीन टेबलस्पून कडकडीत तापलेल्या तेलात मोहरी, हिंग, उडीद डाळ, लाल मिरची आणि कढीपत्ता घालून खमंग सुगंध येऊ द्या. शिजलेल्या भाजीला तर्र फोडणी देऊन तुम्हाला आवडत असल्यास थोडी कोथिंबीर घालून छान एकत्र करून घ्या. पडवळाचे स्वादिष्ट कुटू तयार आहे. ही रेसिपी करून पहा आणि कशी झाली ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच पारंपरिक, पौष्टिक आणि खमंग रेसिपीजसाठी सबस्क्राईब करा आणि पाहत रहा the Saraswat kitchen.